नाशिकच्या पंचवटी शिवारात मुळशी पॅटर्नचा थरार. फुलेनगर भागात एकवीस वर्षीय तरुणाचा धारदार शस्त्राने खून. नाशिक शहरात खुनाची होळी. नाशिकच्या पंचवटी भागातील फुलेनगर परिसरातील महाना बिल्डिंग येथील सुलभ शौचालय परिसरात रात्री दीड वाजेच्या सुमारास एका सराईत गुन्हेगाराची हत्या झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. ही घटना ऐन सणाच्या दिवशी घडली असून या धक्कादायक घडल्यात निलेश श्रीपत उकाडे वय वर्ष एकवीस याची हत्या झालेल्या मुलाचे नाव असून निलेशवर धारदार शस्त्राने वार करून त्याची हत्या करण्यात आली आहे. आमची कुरापत का काढतो अशा किरकोळ कारणाने त्याची हत्या झाल्याचे पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. यामध्ये सहा आरोपी निष्पन्न झाले असून व त्यामध्ये चार आरोपी विधिसंघर्षित बालक आहेत तर दोन आरोपी सज्ञान असल्याची माहिती पोलिसांनीच दिली आहे. हे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. यात कुठलीही संचित ताब्यात घेतले नसून या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत. तसेच या घटनेबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांनी अधिक माहिती दिली आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
दिनांक पंचवीस तीन चोवीस रोजी रात्री दीड वाजताच्या सुमारास माडा बिल्डिंगच्या बाजूला गल्लीमध्ये मयत निलेश उफाडे हा तिथे बसलेला असताना तिथे पाच ते सहा लोक मुलांनी त्याच्यावर हल्ला करून त्याला जखमी करून त्याचा खून करण्यात आलेला आहे. त्याच्यावर व त्या त्याच्या भावाच्या फिर्यादीवरून आम्ही कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास भादवी अन्वये गुन्हा दाखल केलेला आहे. तपास सध्या चालू आहे. तर की हा जो मयत आहे हा त्यांची आरोपींची कुरापत काढतो अशी त्यांची धारणा होती, त्याच्यावरून त्यांनी काल रात्री हल्ला केलेला आहे.
सो मयत हा पण एक गुन्हेगारच आहे का?
त्याच्यावर आतापर्यंत विविध पोलीस स्टेशनला पाच गुन्हे दाखल आहेत.
आणि ज्यांनी मारलं तेही गुन्हेगार आहे का?
त्याच्यामध्ये आतापर्यंत निष्पन्न झाले आहेत आमच्याकडे चार विधी संघर्षग्रस्त बालक आहेत आणि दोन मोठे आहेत. त्याच्या त्या आरोपींचा शोध चालू आहे.